काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
नमस्कार, मी अभिजित जाधव.
मी यश कातकडे.
धरतीची आम्ही लेकरं या नाटकाचे आम्ही दोघं दिग्दर्शक आहोत. नाटकाबद्दल सांगायचं झालं तर अगदी सुरुवातीपासूनच वेगवेगळ्या जॉनरला एक्सप्लोअर करत होतो आणि मग हे सगळे एक्सप्लोअर करताना शेवटी आम्ही अशा एका पॉईंटवर आलोत की आम्हाला कळलं की माती आणि लोककला या आमच्या फार जवळच्या आहेत, मग त्याला अनुसरून काही करता येईल का, अशा पद्धतीने आम्ही विचार करायला सुरुवात केली.
नमस्कार, मी यश कातकडे. धरतीची आम्ही लेकरं या नाटकाचा मी विप्र व दिग्दर्शक आहे. आमची टीम पूर्ण नवीन आहे. शून्यापासून आम्ही सुरुवात केली होती नाटकाला.
नमस्कार, मी अद्वय मुंडे.
नमस्कार, मी निकिता शेलार.
वाटत नाही की 35 लोक करतायत परफॉर्म, सगळे मिळून एक आहेत आणि त्यामुळे ते छान वर्क होत आहे.
नाटकाप्रती तेवढं डेडिकेशन अगदीच पूर्ण टीममध्ये आमच्या आहे, त्यामुळे फार छान वाटतं सगळ्यांना इथे आम्हाला.
दिवा देऊ तेज धावर, आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
पाऊस असो, वारा असो, अरे आवाज कोणाचा? अरे करंडक कोणाचा? आणि म्हणूनच.
आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.